मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण S S C board परीक्षा मार्च दोन हजार पंचवीससाठी इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन या विषयातील महत्त्वाचे मुद्दे कोणते असतील, इम्पॉर्टंट पॉईंट्स कोणते असतील, ज्याच्याकडे तुम्हाला थोडंसं अधिक लक्ष देणं आवश्यक आहे, या मुद्द्यांविषयी आपण चर्चा करत आहोत. एक गोष्ट लक्षात घ्या मित्रांनो, विज्ञान भाग दोनमधील पूर्ण दहा पाठांमधील सर्व घटकांची तुम्हाला चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. परंतु ही तयारी करत असताना या व्हिडिओमध्ये जे काही मुद्दे तुम्हाला सांगितले जातील त्या मुद्द्यांकडे थोडंसं अधिक लक्ष देणं आवश्यक आहे. महत्त्वाचे मुद्दे जाणून घेण्याच्या सोबतच आपण हे महत्त्वाचे मुद्दे, हे घटक येणाऱ्या बोर्ड परीक्षेमध्ये किती मार्कांसाठी व कोणत्या प्रश्नामध्ये विचारले जातील याची देखील तुम्हाला माहिती मिळणार आहे. या अगोदर आपण विज्ञान भाग एकचे महत्त्वाचे मुद्दे हा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केलेला आहे, त्याची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. मित्रांनो, हे सर्व जे काही मुद्दे घेतलेले आहेत ना, हे सर्व मुद्दे मागील दोन ते तीन वर्षातील S S C board परीक्षेच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून हे मुद्दे घेतलेले आहेत व त्यानुसार तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. या व्हिडिओमध्ये आपण जे महत्त्वाचे मुद्दे घेत आहोत हे मराठी माध्यम व त्याचबरोबर इंग्रजी अथवा सेमी माध्यमांच्या विद्यार्थ्यांसाठी देखील अत्यंत उपयुक्त असणार आहेत. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला पाठ, अनुवांशिकता व उत्क्रांती, हेरिडिटी अँड इव्होल्युशन. मित्रांनो, महत्त्वाचे मुद्दे माहिती करून घेण्याच्या अगोदर एक गोष्ट लक्षामध्ये असू द्या की विज्ञान भाग एकमध्ये जसे महत्त्वाचे मुद्दे होते प्रश्न क्रमांक तीनमध्ये व प्रश्न क्रमांक चारमध्ये तेच तेच प्रश्न वारंवार विचारले जातात. तसं मात्र विज्ञान भाग दोनमध्ये नाही आहे मित्रांनो. विज्ञान भाग दोनमध्ये मोठ्या प्रश्नांसाठी अक्षरशः स्पर्धा आहे, त्यामुळं तुम्हाला विज्ञान भाग दोनचा अभ्यास अतिशय सखोलपणे करणं आवश्यक आहे. त्यामुळं थोडेसे अधिकचे मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये निवडलेले आहेत. चला तर विज्ञान भाग दोनमधील पाठ पहिला, यामधील महत्त्वाचे मुद्दे आपण घेऊया. बघा, प्रथिन संश्लेषणासाठी किंवा प्रोटीन सिंथेसिसमधील जे काही स्टेप्स आहेत, पायऱ्या आहेत, तर प्रतिलेखन, भाषांतरण व स्थानांतरण याच्या डेफिनेशन्स अथवा व्याख्या तुम्हाला विचारल्या जातील. ट्रान्स्क्रिप्शन, ट्रान्सलेशन अँड ट्रान्सलोकेशन, त्याचबरोबर फरक स्पष्ट करामध्ये देखील हा मुद्दा येऊ शकतो. त्याचबरोबर या मुद्द्याच्या जे काही आकृत्या तुम्हाला पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत त्यावर आधारित देखील प्रश्न येऊ शकतात. तर हा प्रश्न प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये अथवा प्रश्न क्रमांक एक ब मध्ये एक मार्क अथवा दोन मार्कासाठी येऊ शकतो. पुढे सांगितले आपल्याला उत्क्रांती व उत्क्रांतीचे पुरावे, एव्हिडन्सेस ऑफ इव्होल्युशन. मित्रांनो, आपल्याला एकूण किती पुरावे आहेत पहा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात पुरावे आहेत.
या एकूण सात पुराव्यांपैकी तुम्हाला कमीत कमी चांगल्या प्रकारे पाच पुराव्यांची तयारी करणं आवश्यक आहे. मित्र म्हणाल तुम्ही सातही पुराव्यांची चांगल्या प्रकारे तयारी करा, परंतु कारण बोर्ड परीक्षेमध्ये कोणता पुरावा कसा विचारला जाईल याबद्दल काहीही माहिती सांगता येत नाही. एक उदाहरण घेऊया. तर बरेचदा जोडणारे दुवे, मग यामध्ये जे डकबिल प्लॅटिपस आहे, लंग फिश आहे, हे अशा प्रकारचे जे सजीवांची चित्र आपल्याला, प्राण्यांची चित्र आपल्या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, त्या आधारे तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. किंवा प्रश्न क्रमांक तीनमध्ये प्रश्न येऊ शकतो की उत्क्रांती म्हणजे काय, उत्क्रांतीची व्याख्या लिहून उत्क्रांतीचे कोणतेही दोन पुरावे स्पष्ट करा. तर व्याख्येसाठी एक मार्क येईल आणि एका पुराव्यासाठी एक मार्क. अशा प्रकारे जर तुम्हाला दोन पुरावे विचारले असतील तर त्या ठिकाणी तीन पुरावे लिहा, कारण माहिती लिहित असताना कधी जर एक पुरावा जर आपला चुकला तर दुसरा आपला मार्क जाऊ देणार नाही, याची काळजी घ्यायची आहे. पुढे जाऊया. त्यानंतर डार्विनचा नैसर्गिक निवडीचा सिद्धांत, Darwin's theory of natural selection आणि लॅमार्कवाद या दोन्हीपैकी एक मुद्दा तुम्हाला विचारला जाऊ शकतो. पुढे जातोय आपण पाठ दुसरा, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग एक, life processes in living organisms part first. यामध्ये ऑक्सी श्वसनामध्ये जे तीन टप्प्यामध्ये ग्लुकोजचं ऑक्सिडीकरण होतं ना, याच्याविषयी चांगली तयारी करायची. मग यामध्ये पहिला आहे ग्लुकोजचे विघटन ग्लायकोलिसिस, ट्रायकार्बोक्सिलिक आम्लचक्र क्रेब्स सायकल, त्यानंतर इलेक्ट्रॉन वहन साखळी अभिक्रिया E T C, electron transfer chain reaction. तर यामध्ये थोडंसं क्रेब चक्र आणि ई टी सीकडं थोडंसं अधिक लक्ष द्या मित्रांनो. पुढे जाऊया. त्यानंतर याच पाठामध्ये असाही प्रश्न येऊ शकतो की फरक स्पष्ट करा ऑक्सी श्वसन व विना ऑक्सी श्वसन, तर याची देखील चांगली तयारी करायची आहे. त्यानंतर विविध अन्नघटकांपासून मिळणारी ऊर्जा, energy from different food components. त्यानंतर पेशी विभाजन, मग यामध्ये गुणसूत्री व अर्धगुणसूत्री पेशी विभाजन, याच्यामध्ये परत डिफरन्शिएट करा म्हणून येऊ शकतं. त्यानंतर इथं तुम्हाला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की पेशी विभाजनाचं महत्त्व काय आहे, की पेशी विभाजन शरीरासाठी किंवा सजीवांसाठी एक अत्यंत आवश्यक अशी प्रक्रिया का आहे, याबद्दल देखील माहिती विचारली जाऊ शकते. तयारी योग्य प्रकारे करायची आहे. त्यानंतर या पाठामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे तक्ते दिलेत, चार्ट्स दिलेले आहेत, तर यावर आधारित प्रश्नांची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. स्वाध्यायामध्ये देखील तुम्हाला तक्ते दिलेले आहेत. पुढे जाऊया. पाठ तिसरा, सजीवातील जीवन प्रक्रिया भाग दोन, life processes in living organisms part two. यामध्ये लैंगिक आणि अलैंगिक प्रजनन, सेक्शुअल and asexual reproduction ह्याच्यामध्ये डिफरन्शिएट करा अथवा फरक स्पष्ट करा म्हणून येऊ शकतं. तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. त्यानंतर एकपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन, asexual reproduction in unicellular organisms. त्याचबरोबर बहुपेशीय सजीवांमधील अलैंगिक प्रजनन, asexual reproduction in multicellular organisms. याच्यामध्ये जे वेगवेगळ्या प्रकारचे उपप्रकार दिलेत, उपप्रकार देऊन प्रत्येक उपप्रकाराचे काही डायग्राम्स आहेत, आकृत्या आहेत, तर याची तुम्हाला चांगल्या प्रकारे तयार करायची आहे. त्याच्या व्याख्या व आकृत्या किंवा आकृतीवर आधारित प्रश्न येऊ शकतात. मग एकतर एकपेशीय सजीवामध्ये येईल अथवा बहुपेशीय सजीवांमध्ये येईल. प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये येईल अथवा प्रश्न क्रमांक तीनमध्ये तीन मार्कांसाठी आणि दोन ब मध्ये दोन मार्कांसाठी यावर आधारित प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर पुढे वनस्पतींमधील लैंगिक प्रजनन, असेक्शुअल रिप्रोडक्शन इन प्लांट्स. मग यामध्ये फुलाचा उभा छेद किंवा फुलाचे अंतरंग ही डायग्राम जी आहे ना ह्याची चांगल्या प्रकारे तयार करायची. तुम्हाला डायग्राम काढा म्हणून नाही येणार, मग डायग्रामवर आधारित प्रश्न येऊ शकतात. डायग्राम देतील, डायग्रामला किंवा आकृतीला चुकीची नावं देतील, आकृती दुरुस्त करून किंवा योग्य ठिकाणी नावे देऊन आकृती पुन्हा काढा असाही प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर आवृत्तबीजी वनस्पतीमधील द्विफलन किंवा डबल फर्टिलायझेशन हे तुम्हाला टीप लिहामध्ये हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर परागीभवन व परागीभवनाचे प्रकार, पॉलिनेशन अँड it's types. बघा याच्या दोन्हीच्याही आकृत्या आहेत मित्रांनो, कोणत्या आहेत इथं बघा. तर डबल फर्टिलायझेशनसाठी किंवा द्विफलनासाठी ही आकृती आहे. मग तुम्हाला ही आकृती जशाल तशी देतील आणि यावर आधारित प्रश्न येतील. मग परागीभवन आणि त्याचे प्रकार कोणते हे बघा इथं. मग इथं सेल्फ पॉलिनेशन, क्रॉस पॉलिनेशन त्याचे जे काही वेगवेगळे प्रकार आहेत, स्वयंपरागण, परपरागण हे सर्व माहिती तुम्हाला विचारली जाऊ शकते या आकृतीवर आधारित. त्यानंतर प्रजनन आणि आधुनिक तंत्रज्ञान, रिप्रोडक्शन अँड ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी. मग यामध्ये काचनलिकेतील फलन, भाडोत्री मातृत्व, वीर्यपेढी, जुळे आणि लैंगिक आरोग्य हे दोन मुद्दे थोडेसे वेगळे आहेत मित्रांनो. मग यामध्ये I V F, in vitro fertilization, surrogacy, sperm bank यापैकी एक घटक येऊ शकतो अथवा आधुनिक प्रजनन आणि आधुनिक तंत्रज्ञान यावर टीप लिहा असा जर प्रश्न आला तर तुम्हाला तिन्ही गोष्टी लिहिणं आवश्यक आहे. त्यानंतर मग या ठिकाणी जुळे, जुळ्यांचे प्रकार यावर आधारित प्रश्न येऊ शकतो. लैंगिक आरोग्य, मग यामध्ये सायफिलिस, गोनोरिया यासारखे लैंगिक किंवा एड्स यासारख्या लैंगिक रोगांची माहिती आपल्याला दिली. ह्याला आपण सेक्शुअली ट्रान्समिटेड डिसिजेस डिसिजेस असं देखील म्हणत असतो. मग याची जी लक्षणं आहेत ना त्याची आपल्याला चांगली तयारी करणं आवश्यक आहे. पुढे जाऊया. त्यानंतर पुढे मानवी पुरुष व स्त्री प्रजनन संस्था, मग यामध्ये human male or female reproductive system याच्याविषयी तुम्हाला आकृती देऊन आकृतीवर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. त्यामुळं या दोन्हींची चांगल्या प्रकारे तयारी करणं आवश्यक आहे. त्यानंतर आर्तवचक्र अथवा ऋतुचक्र, मेन्स्ट्रुअल सायकल, मग याची आकृती काढा असं नाही येणार, कदाचित आकृती देतील आणि आकृतीवर आधारित प्रश्न. त्याच्यामुळं इथं हे जे दिवस दिलेले आहेत मित्रांनो याच्याकडे थोडंसं अधिक लक्ष द्या, कारण यावरच आधारित तुम्हाला अनेक प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढे जाऊया. पाठ चौथा, पर्यावरणीय व्यवस्थापन. यामध्ये पर्यावरणीय संवर्धन, एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन, मग यामध्ये याची गरज काय आणि आपली सामाजिक जबाबदारी काय यावर आधारित प्रश्न येऊ शकतात. पुढे पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधता, एन्व्हायरमेंटल कन्झर्वेशन अँड बायोडायव्हर्सिटी, हा जो मुद्दा आहे हा आणि पुढे एक मुद्दा आहे त्याच्याविषयी आपण चर्चा करूया. हा अत्यंत महत्त्वाचा मित्रांनो, कारण यामध्ये जे बायोडायव्हर्सिटी दिली आहे ना, जैवविविधता, त्याचे तीन प्रकार सांगितलेले आहेत. अनुवंशिकता, त्याची विविधता, प्रजातींची विविधता, परिसंस्थेची विविधता. मग यावर आधारित तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. हा प्रश्न तुम्हाला तीन मार्कांसाठी प्रश्न क्रमांक तीनमध्ये येऊ शकतो. त्यानंतर देवराई याचा तुम्हाला पॅरेग्राफ येऊ शकतो, त्याची चांगल्या प्रकारे तयारी करा. त्यानंतर पर्यावरणामध्ये माझी भूमिका, आता हा जो मुद्दा आहे इथं तुम्हाला वेगळ्या प्रकारचे तक्त्याच्या रूपामध्ये हे प्रश्न येऊ शकतात दोन मार्कांसाठी. इथे देतील पर्यावरणामध्ये माझी भूमिका आणि इथं तुम्हाला अशा प्रकारचा तक्ता काढून या प्रश्नाचं उत्तर लिहायला सांगितलं जाईल. तयारी योग्य प्रकारे करायची. पुढे हा एक मुद्दा आहे, धोक्यात आलेल्या प्रजातींचे वर्गीकरण. चार प्रकारचं वर्गीकरण, चार गटामध्ये वर्गीकरण आपण करत असतो. संकटग्रस्त, दुर्मिळ, संवेदनशील आणि अनिश्चित, म्हणजेच एन्डेंजर्ड, रेअर, त्यानंतर वल्नरेबल अँड इनडिटर्मिनेट. तर अशा प्रकारचे जे तुम्हाला याचे डेफिनेशन सांगावे लागतील आणि याचे जे एक्झाम्पल्स आहेत ना, उदाहरणं, त्याची तयारी चांगली करा. तुम्हाला चुकी बरोबरमध्ये इथलं एखादं उदाहरण घेतलं जाऊ शकतं आणि तुम्हाला विचारलं जाऊ शकतं की या या प्रकारचा जो सजीव आहे हा संकटग्रस्त आहे का, तर याची उदाहरणं देखील तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करायची. त्यानंतर पाठ पाचवा, हरित ऊर्जेच्या दिशेने.
आता मित्रांनो एक गोष्ट लक्षात घ्या, पाठ क्रमांक चॅप्टर पाचवा आणि सहावा याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी मी जसल तसे घेतलेल्या आहेत, कारण यामध्ये काय काय विचारलं जाऊ शकतं, कसं विचारलं जाऊ शकतं, इनफॅक्ट काय काय विचारलं जाऊ शकतं ह्याच्यापेक्षा कसं विचारलं जाऊ शकतं याबद्दल मी माहिती सांगणार आहे. बरं लक्षात घ्या, पाचव्या पाठामध्ये विद्युत ऊर्जा निर्मितीवर आपल्याला सुरुवातीचा एक पॅरेग्राफ दिला आहे. मग त्यामध्ये टर्बाईनचं चित्र आहे, त्या टर्बाईनची माहिती चांगल्या प्रकारे तुम्हाला ठेवायची आहे. टीपल्यामध्ये हा प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर काही वेगळ्या प्रकारचे एनर्जी सोर्सेस वापरून इलेक्ट्रिसिटी कशी तयार केली जाते त्याबद्दलची माहिती आपल्याला पाठामध्ये दिलेली आहे. मग यामध्ये औष्णिक ऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र, मग याची प्रवाह आकृती आहे पहा, त्याची चांगली तयारी करा. त्यानंतर ह्याचं ऊर्जा रूपांतरण म्हणजेच काय एनर्जी ट्रान्सफॉर्मेशन, त्याचबरोबर ह्याचा आराखडा आणि शेवटी समस्या. तर हा जो मुद्दा आहे ना, प्रत्येक जेवढे काही विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र आहेत ना यांच्या समस्यांकडं, जेवढे काही केंद्र आहेत यांच्या समस्यांकडं तुम्ही थोडंसं अधिक लक्ष द्यायचं आहे, या वारंवार विचारले जात आहेत. पुढे अणुऊर्जेवर आधारित विद्युत ऊर्जा निर्मिती केंद्र, power plant based on nuclear energy, मग यामध्ये न्यूक्लिअर फिशन किंवा केंद्रकीय विखंडन याची एक आकृती आहे मित्रांनो, त्याकडं थोडंसं अधिक लक्ष द्यायचं आहे. पुढे जाऊया, नैसर्गिक वायू ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्र, so the power generation plant based on energy of natural gas, मग याचं ऊर्जा रूपांतरण, आराखडा हे सर्व माहिती तुम्हाला येऊ शकते. त्यानंतर जलविद्युत ऊर्जा, हायड्रो इलेक्ट्रिक एनर्जी याची देखील एक आकृती दिली आहे पहा, आणि त्या आकृतीवर आधारित काही प्रश्न विचारले तर त्याची तयारी चांगल्या प्रकारे करा. त्यानंतर जलविद्युत निर्मितीचे फायदे, Advantages of hydro electric power generation. त्यानंतर पवन ऊर्जेवर आधारित विद्युत निर्मिती केंद्र, विंड एनर्जी, हे पवनचक्कीचे काही आकृती आहेत पहा, त्या आकृतीवर आधारित तुम्हाला प्रश्न दिले जातील. पवनचक्की किती उंच असावी, पवनचक्कीची उंची एवढी असेल तर पात्यांची उंची किती असेल, ठीक आहे, आणि त्यानंतर ते किती मेगावॅट क्षमतेची विद्युत ऊर्जा निर्माण करू शकतं याबद्दलची एक आकृती आपल्या पुस्तकामध्ये आहे, त्याचीही तयारी करा. त्यानंतर सौर ऊर्जेवर आधारित विद्युत केंद्र, सोलार एनर्जी. त्यानंतर पाठ सहावा, यामध्ये लक्षामध्ये असू द्या, प्रत्येक संघाचे लक्षणं तुम्हाला त्याची तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. त्याचबरोबर प्रत्येक संघाचे किमान दोन उदाहरणं हे लक्षात ठेवा. यासोबतच प्रत्येक संघातील जे जे काही प्राण्यांचे, सजीवांची उदाहरणं दिलेत, त्यांच्या आकृत्या, डायग्राम्स दिलेले आहेत. ते सर्व डायग्राम्स एकदा नक्की काढा, कारण डायग्राम्सवरच आधारित प्रश्न येत आहेत. या यामध्ये मी सर्वच संघ घेतलेत, सर्वच फायलम घेतलेत. पोरिफेरा असेल, सिलेंट्रेटा, प्लॅटीहेल्मिन्थिस, ॲस्केलहेल्मिन्थिस, ॲनिलिडा, आर्थ्रोपोडा. हा जो आहे ना सहाव्या नंबरचा संघ, संधिपाद प्राणी संघ, हा सर्व प्राण्यांमधील सर्वात मोठा संघ आहे. सर्वात जास्त प्राणी या सहाव्या क्रमांकाच्या फायलममध्ये आहेत. त्यानंतर दुसऱ्या क्रमांकाचा संघ आहे तो म्हणजे मृदुकाय किंवा मोलुस्का. त्यानंतर कंटकचर्मी, इकायनोडर्मटा, समपृष्ठरज्जू म्हणजेच काय हेमिकॉर्डेटा. सर्वांची लक्षणं पाठ करायची. इनफॅक्ट पाठ करणं म्हणजेच काय लक्षात ठेवायची आहेत. तयारी चांगल्या प्रकारे करा. मी तुम्हाला सांगितलं प्रत्येकाची दोन उदाहरणं आणि आकृत्या. त्यानंतर आता समपृष्ठ रज्जू प्राणी संघ जो आहे ह्याचं वर्गीकरण आणखी उपसंघामध्ये होतं. मग युरोकॉर्डेटा, सिफॅलोकॉर्डेटा, व्हर्टिब्रेटा या प्रकारे. त्यानंतर हा जो पृष्ठवंशी प्राणी संघ आहे ह्याचं परत सहा वर्गामध्ये, सहा क्लासेसमध्ये आणखी विभाजन केले. चक्रमुखी, मत्स्य, उभयचर, सरीसृप, पक्षीवर्ग, सस्तन म्हणजेच काय सायक्लोस्टोमॅटा, पायसिस, अँफिबिया, रेप्टिलिया, एव्ज आणि मॅमेलिया. प्रत्येकाची उदाहरणं, आकृत्या आणि एक दोन एक दोन लक्षणं. इथं बऱ्याचदा विचारलं जातं की सरीसृप जे आहेत ना शीतरक्ती आहेत का आहेत, त्यांचं कारण तुम्हाला सांगावं लागतं. सर्व काय माहिती योग्य प्रकारे घ्यायची आहे. पुढे पाठ सातवा, ओळख सूक्ष्मजीवशास्त्राची. यामध्ये काही सूक्ष्मजीवांची नावं दिली आहेत, त्यांची नावं तुम्ही चांगल्या प्रकारे लक्षात ठेवायची आहेत. याच चॅप्टरमध्ये आपल्याला काही टेबल्स दिलेत, तक्ते दिलेत, त्याची चांगली तयारी करायची आहे. मग यामध्ये औद्योगिक सूक्ष्मजीवशास्त्र, याच्यामध्ये काय उत्पादने आहेत, कोणती उत्पादने आहेत, दुग्धजन्य, योगर्ट, लोणी, चीज निर्मिती. मग यापैकी योगर्टकडं थोडंसं अधिक लक्ष द्या. त्यानंतर प्रोबायोटिक्स टीपल्यामध्ये येऊ शकतं. हां, हा जो महत्त्वाचे दोन मुद्दे आहेत बघा, सूक्ष्मजैविक विकरे, मायक्रोबियल एन्झाईम्स, त्यानंतर सूक्ष्मजैविक प्रदूषण नियंत्रण, हे दोन्ही मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. मायक्रोबियल पोल्युशन कंट्रोल तुम्हाला शास्त्रीय कारणे त्यामध्ये येऊ शकतं. Give scientific reason, question number second A यामध्ये हा प्रश्न येऊ शकतो की की आजकाल सूक्ष्मजैविक विकरे का वापरली जातात, त्याचं कारण तुम्हाला सांगायचे आहेत. पुढे जाऊया. त्यानंतर प्रतिजैविके, सूक्ष्मजीव व इंधने, जैव कीटकनाशके यावर क्वचितच प्रश्न आलेत मित्रांनो, तरी याची तयारी ठेवणं आवश्यक आहे. हे दोन मात्र अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुढे पाठ आठवा, पेशी विज्ञान व जैवतंत्रज्ञान, सेल बायोलॉजी अँड बायोटेक्नॉलॉजी. मग यामध्ये पहिला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे मूलपेशी, स्टेम सेल्स. मग याचे जे प्रकार सांगितलेत त्या प्रकाराकडे अधिक लक्ष द्या. त्यानंतर कृषी विकासातील महत्त्वाचे टप्पे, हरित क्रांती ग्रीन रिव्हॉल्युशन, श्वेतक्रांती व्हाईट रिव्हॉल्युशन, नीलक्रांती ब्ल्यू रिव्हॉल्युशन, या तिन्हीची चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. त्यानंतर औषधी वनस्पती लागवड हा देखील मुद्दा महत्त्वाचा आहे. एक दोन औषधी वनस्पतींची नावं आपल्या पुस्तकामध्ये दिलीत, विशेषतः आडूळसा, ठीक आहे, त्याचा वापर कशासाठी केला जातो, खोकल्यासाठी. हे सर्व काही माहिती लक्षात ठेवणं आवश्यक आहे. त्यानंतर पाठ नववा, सामाजिक आरोग्य, सोशल हेल्थ, अत्यंत सोपा पाठ आहे. नववा आणि दहावा खूप सोपे पाठ आहेत. मग यामध्ये सामाजिक आरोग्य धोक्यात आणणारे घटक कोणते आहेत, factors affecting the social health. यामध्ये मानसिक ताणतणाव, मेंटल स्ट्रेस, व्यसनाधीनता, ॲडिक्शन, दुर्धर आजार, क्रोनिक डिसिजेस. हा जो प्रश्न आहे तुम्हाला प्रश्न क्रमांक तीनमध्ये विचारला जाऊ शकतो, तीन मार्कांसाठी. त्यानंतर प्रसारमाध्यमे व अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा अतिवापर, media and over use of modern technology, यामुळे देखील आपलं सोशल हेल्थ हे खराब होत चाललंय. ते कशा प्रकारे होतं हे टीप लिहामध्ये दोन मार्कासाठी येऊ शकतं. त्यानंतर हा देखील मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, स्ट्रेस मॅनेजमेंट, ताणतणाव व्यवस्थापन, क्वेश्चन नंबर थ्री, तीन मार्कांसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. पुढे जाऊया. पाठ दहावा, आपत्ती व्यवस्थापन, डिझास्टर मॅनेजमेंट. यामध्ये आपत्तींचे प्रकार पूर्ण आपल्याला एक फ्लो चार्ट दिलेला आहे, ठीक आहे ना, त्याची चांगली तयारी करायची आहे या मुद्द्यावर आधारित. एका मार्कासाठी अथवा दोन मार्कांसाठी हे विचारलं जाऊ शकतं. त्यानंतर आपत्ती व्यवस्थापन आणि आपत्ती व्यवस्थापनाची उद्दिष्टे लक्षात घ्या. या प्रकारचे नववा आणि दहावा जो पाठ आहे ह्याच्यावर जर प्रश्न आला तर तुम्ही मुक्तोत्तरी किंवा निबंध स्वरूपामध्ये दोन पान तीन पान देखील लिहू शकता, परंतु एक्झामिनरला हे सर्व काही अपेक्षित नाही. आपल्याला पुस्तकामध्ये जेवढे मुद्दे दिलेत तेवढेच निवडक मोजकेच मुद्दे लिहा आणि पैकीच्या पैकी मार्क घ्या. त्यानंतर प्रथमोपचार व आपत्कालीन कृती, first aid and action in emergency. बघा मागच्या परीक्षेमध्ये मार्च दोन हजार चोवीसच्या परीक्षेमध्ये जे फर्स्ट एड बॉक्स असतो ना, प्रथमोपचाराची पेटी, त्यामध्ये कोणकोणतं साहित्य आवश्यक असावं लागतं, तर या सहा साहित्याची नावं लिहायला विचारली होती. किती सोपा प्रश्न होता, तीन मार्कांसाठी हा प्रश्न आलेला होता. त्यानंतर प्रथम प्रथमोपचाराचे उद्देश हे देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि शेवटी Mock drill, aim of mock drill किंवा अभिरूप सराव का घ्यायचं हे टीप यामध्ये येऊ शकतं. तर मित्रांनो, अशा प्रकारे इयत्ता दहावी विज्ञान भाग दोन या विषयातील थोडेसे मोजके महत्त्वाचे मुद्दे मी तुम्हाला सांगितलेले आहेत. तुम्हाला अगोदर सांगितलं भाग एक यासारखे निवडक मुद्दे भाग दोनमध्ये नाही आहेत, थोडेसे अधिकच्या मुद्द्यांची आपल्याला तयारी करणं आवश्यक आहे. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे विज्ञानविषयक व्हिडिओज व शैक्षणिक अपडेट जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.